नमस्कार मंडळी, मी सोनाली तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत करते. तर आज आम्ही बऱ्याच वर्षांनी म्हटलं तरी पंधरा ते सोळा वर्षानंतर ज्या ठिकाणी लहानपणी जायला आवडत नव्हतं त्या ठिकाणी आलेलं आहे. म्हणजेच तुम्ही ओळखा बरं, बऱ्याच जणांनी ओळखलंसुद्धा असेल. तर तुम्हाला मी जास्त वाट बघायला लावणार नाही. तर आम्ही पंधरा ते सोळा वर्षानंतर दहावीचं गेट टुगेदर आमच्या शाळेमध्ये केलेलं आहे. आणि आज आता गेट टुगेदरचा कार्यक्रम म्हटल्यानंतर मज्जा, धमाल, मस्ती आणि सगळं टेन्शन फ्री वातावरण इथं आहे. तर बऱ्याच वर्षांनी आम्ही आमच्या शाळेमध्ये आलेलो आहे, जिथून आमच्या जीवनाची, आयुष्याची सुरुवात झालेली होती ती शाळा. पाचवी ते दहावीपर्यंत ज्या शाळेमध्ये शिकलो ती शाळा लग्न झाल्यानंतर पंधरा ते सोळा वर्षानंतर या शाळेमध्ये आलेलो आहेत. इथे बघा, स्वागतासाठी रांगोळी इतकी छान काढलेली आहे. खूप छान असं नियोजनसुद्धा या कार्यक्रमाचं ठेवलेलं आहे. आमच्या सरकोली गावामध्ये पहिल्यांदाच गेट टुगेदरचा कार्यक्रम, ते पण आमच्या शाळेमध्ये आम्हीच पहिल्यांदा केला आहे आणि खूप छान पद्धतीनं असा कार्यक्रम झालेला आहे. भैरवनाथ विद्यालय ज्युनियर कॉलेज सरकोली हे असं शाळेचं नाव आहे. सरकोली गावामध्ये माळवाडी माळावरती, म्हणजे आम्ही म्हणतो माळावरती, जिथे माळवाडी आहे तिथं आमची ही हायस्कूल आहे. ज्यावेळेस आम्ही आठवीत होतो त्यावेळेस ही शाळा ट्रान्सफर झाली, म्हणजेच गावातून माळावरती आले, म्हणजे गावात जागा अपुरी असल्यामुळे माळावरती शाळा आली. तर आम्ही ज्या वर्गात आठवीला पहिल्यांदा आलो होतो त्याच वर्गात आमचा गेट टुगेदरसुद्धा होतो. तर इथे सगळ्या माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत, बालमैत्रिणी, शाळेतल्या मैत्रिणी, बालमैत्रिणी आलेल्या आहेत. खूप मस्ती, मज्जा, धमाल केली आम्ही. खूप वर्षानंतर भेटलो. तसं तर आम्ही व्हॉट्सअपवरती अगोदरच भेटलो होतो, पण मुलांसोबत गेट टुगेदरला आम्ही पहिल्यांदाच भेटतोय. म्हणजे शाळेमध्ये सगळ्या मुलांसोबत, मैत्र मैत्रिणीसोबत पहिल्यांदाच भेटतोय. तर इकडे बघा, मोनिका, स्वाती, सुषमा, सोनाली या सगळ्या आलेल्या आहेत.
खूप छान दिसतंय. इकडे बघू शकता मेनका आहे पाठीमागं, चष्मा घातलेली मेनका आहे.
स्वातीची लहान मुलगी बहुत खूप छान अशी क्यूट आहे.
या सगळ्यामध्ये साम्य काय माहिती आहे का तुम्हाला? आधी त्या अगोदर तुम्ही ही रांगोळी बघा किती छान काढलेली आहे. स्वाती, मोनिका.
सुषमा अशा तिघी चौघींनी मिळून रांगोळी काढलेली आहे. खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. खूप छान असं लिहिलेलं आहे, बघू शकता. आता हे बघा, मस्त असं डेकोरेशन पण केलेलं आहे. स्वागतसुद्धा मस्त असं सुस्वागतम हे लिहिलेलं आहे. पुढं मंडप टाकलेला आहे. जसं काही शाळेमध्ये मोठा भला मोठा कार्यक्रम आहे असं मस्त असं नियोजन मुलांनी केलेलं होतं. आणि आमच्या वर्गातला मुलगा महेश भोसले हा ह्या शाळेमध्ये जॉईन झालेला आहे. म्हणजे इथेच त्याचा डी एड बी एड करून शाळेमध्ये सर म्हणून तो लागलेला आहे. तर बघू शकता, इथे आपलं दीप प्रज्वलनासाठी समई आणून ठेवलेलं आहे. खूप छान असं सरस्वती मातेची फोटो आणून ठेवलेला आहे, हार आणून ठेवलेला आहे, आरतीचं ताट आहे. आणि सरांनी सांगितलं सुषमाला की खाली तुम्ही
डिझाईन वगैरे काढा. तर मी आणि सुषमाने थोडीशी डिझाईन काढली होती. इकडं सुषमाने मस्त असं फुलाचं डेकोरेशन केले आहे. आता सगळे सर आलेले आहेत. बऱ्यापैकी सर आले नव्हते कारण डे आपला कार्यक्रम जो आहे तो सुट्टीच्या वेळेत केला होता. ज्यावेळेस शाळा नव्हत्या त्यावेळेस केला होता. म्हणजेच दिवाळी झाल्यानंतर आपण हा गेट टुगेदरचा कार्यक्रम केलेला आहे. हा आहे शीतल, म्हणजे जीवा सर होते त्यांचा तो पुतण्या आहे. आता शाळेतली मुलंसुद्धा बरेचसे बाहेर गेलेले आहेत. खूप छान मस्त अशा नोकरीला लागलेल्या आहेत. इथं आमचे सर आहेत लवटे सर, समाधान सर, हाबळे सर. जे शाळेचे अध्यक्ष आहेत ते हाबळे सर आहेत. तिकडं दिनेश माईकवरती अँकरिंग मस्त असा करतोय. ह्या मॅडम आहेत, राजे मॅडम आहेत ह्या. आम्ही म्हणजे दहावीला ह्या नवीनच आल्या होत्या आणि दुसऱ्या मॅडम होत्या. अनिता मॅडम ह्या आम्हाला पाचवीपासून दहावीपर्यंत होत्या. तर त्या काय आल्या नव्हत्या. अनिता मॅडमला काही काम होतं त्यामुळे त्या आल्या नाहीत. बरे अजून दुसऱ्या मॅडम होत्या. या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत, शीतल, नीतल. यांना तुम्ही पाहिलं नव्हतं त्यामुळे दाखवा म्हटलं, पण कॅमेरा काही नीट झाला नाही. हे मला बघायचं होतं दीप दीप प्रज्वलन करताना. मुलींना बी बऱ्याच वेळा म्हणलं कॅमेरा धरा, कॅमेरा धरा, सगळ्या लाजत होत्या. तर इकडे बघा सर आहेत, दीप प्रज्वलन करतात. खाली बसलेला राहुल आहे, तो सुद्धा या शाळेमध्ये जॉईन झालेला आहे शिपाई म्हणून, त्याला नोकरी लागलेली आहे. आणि तो पलीकडचा जो आहे तो दिनेश, ते सुद्धा खूप मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. आमच्या वेळेस असं होतं की आता इथं आमचे जे अध्यक्ष आहेत शाळेचे म्हणजे श्री हाबळे सर, तर हे आता दीप प्रज्वलन करतायत.
शाळेचे मुख्याध्यापक.
तर इकडे बघा आमच्या वेळेस कसं होतं वातावरण. जवळजवळ आम्ही सात ते आठची बॅच होतो दहावीची. तर त्यावेळेसचं वातावरण सांगते तुम्हाला. आमच्या शाळेमध्ये असं सरांचं काही मत नसायचं, पण मुलं आणि मुली आम्ही अजिबात बोलत नसायचो. म्हणजे आम्ही कसंच बोलत नव्हतो. आता जोपर्यंत मी शाळेत होते तोपर्यंत तर मी कुठल्याही मुलाशी बोलत नव्हते आणि बाकीच्यांचंही तसंच होतं. आम्ही जास्ती मुलाशी बोलत नव्हतो. मुलींची आमची खूप छान अशी मैत्री होती. भांडण करायचो, मारामारी करायचो, पण अजून एक व्हायचो, असं करायचो. पण इकडे बघा दीप प्रज्वलन झालेलं आहे आणि आम्ही मुलं आणि मुली पहिल्यांदाच शाळा सोडल्यानंतर एकत्र येतोय आणि बोलतोय सुद्धा. आम्ही त्यातल्या एखाद्या मुलांना बोलतोय, एखाद्या मुलांना बोलत नाही. काही मुलंसुद्धा लाजत आहेत, मुली लाजत आहेत, कारण आमच्या वेळेचं वातावरण तसं होतं. आत्ताचं वातावरण तसं नाही आहे. मुलं मुली छानपैकी गप्पा मारत बसत आहेत, तसं आमच्या वेळेस वातावरण नव्हतं. तर इथे प्रत्येकाने आपलं आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. सरांनासुद्धा खूप आनंद झाला की शाळेमध्ये पहिल्यांदाच कोणीतरी गेट टुगेदर करते, माझी विद्यार्थी गेट टुगेदर करतायत म्हणून. आणि आमच्या ग्रुपनी म्हणजे आमच्या ज्या बॅच आहे त्या बॅचनी शाळेला एक एल ई डीसुद्धा गिफ्ट दिलेला आहे. आम्ही सगळ्यांनी वर्गणी काढल्यास काढली आणि सगळ्यांनी मिळून गिफ्ट दिलेलं आहे. इथे आम्ही बाहेर येताना फोटोवाल्याने म्हणजेच अभिने एक व्हिडिओ काढायला सांगितला होता, तो काढून घेतला. खूप छान असा व्हिडिओ आहे. या सगळ्या मैत्रिणी आहेत, या शीतल नीतल आहेत.
मोनिका आणि वर्षा खूप छान अशा मैत्रिणी आहेत. इथे सगळ्यांना देण्यासाठी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या खास तयार करून घेतलेल्या आहेत आणि इथं नावंसुद्धा टाकलेली आहेत, भैरवनाथ विद्यालय सरकोली म्हणून शाळेचं नावसुद्धा टाकलेलं आहे. तर तिकडं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. पलीकडच्या बाजूला सर बसलेले आहेत. आभी फोटोग्राफर बोलवला होता, त्यानं फोटो काढतोय. आणि बघा मी माझासुद्धा मोबाईल बाहेर काढून बिनधास्तपणे शूट केलेला आहे. इकडं बघा जेवणाचा मेनू अगदी मस्त आहे. रबडी इथं गोडामध्ये ठेवलेली आहे, पनीरची भाजी ठेवलेली आहे आणि इथं छोटासा मी व्हिडिओ घेतला. आणि इकडे बघू शकता आमचं जेवण झाल्यानंतर मग बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
शाळेतली मुलं
खरं तर धाडस होत नव्हतं, पण म्हणलं चला आपल्या ब्लॉगसाठी एक छोटासा व्हिडिओ काढावं. आणि पोरं म्हणतात की फिल्टर लावताय का, मी म्हणलं नाही, तेच विचारत होते कॅमेरावाला, म्हणजे आभीसुद्धा जेवायला बसलाय. तर इकडे जेवण झाल्यानंतर सरांनी मूर्तीचं वाटप केलेलं आहे आणि बघू शकता सरांनासुद्धा खूप आमचं जे गेट टुगेदर आहे ते खूप आवडलं. सगळ्यांना मूर्त्या दिलेल्या आहेत. प्रत्येकाला शिक्षकाच्या हातून गिफ्ट देणं हे खूप खूप म छान वाटतं किंवा आम्हाला खूप आवडतं. आमच्या शाळेचा खूप अभिमान आहे, मला इतका आनंद होतो. शाळेतल्या ज्यावेळेस मैत्रिणींशी कॉन्टॅक्ट नव्हता त्यावेळेस मला असं वाटायचं शाळेतल्या मैत्रिणी भेटावं, शाळेतल्या मैत्रिणी भेटावं, पण नंतर शाळेतल्या मैत्रिणी भेटल्यासुद्धा. आणि आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, मस्त अशा गप्पा चाललेल्या असतात. पट आमचा थोडाच होता शाळेतल्या विद्यार्थिनीचा, पण खूप छान होत्या, सगळ्या छान आहेत मैत्रिणी माझ्या. तर इकडे बघा सगळ्यांना विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या दिल्या आहेत. माझी वेळ आली मी मूर्ती घेण्याची, तर मी शूट काढायला सांगितलं अश्विनीला, तर मध्येच इथं सोनाली येऊन उभा राहिली, तर त्यामुळे मला काही शूट घेता आलं नाही. पण हे फोटो नंतर फोटो आल्याने पाठवले, तर ते मी फोटो दाखवते तुम्हाला. हे सर आहेत. नंतर आमचं सगळं गेट टुगेदर खाऊन पिऊन झालं, गप्पा मस्ती गोष्टी झालेल्या आहेत. इकडं आम्ही छोटासा खेळ खेळतोय, इकडं आम्ही संगीत खुर्चीचा खेळ खेळतोय आणि मुलं पलीकडं गप्पा मारत बसलेत. तर खरं तर मुलांचा आणि मुलींचा संगीत खुर्चीचा खेळ पाहिजे होता, पण तिथं काय झालं सर पण पटकन गेले, त्यामुळं आमचा आम्हीच खेळ चालू केला. मुलंच म्हटले की तुम्ही संगीत खुर्चीचा खेळ खेळा, तरी इकडे आम्ही सगळे मुली संगीत खुर्ची खेळतोय. सुरुवात झालेली आहे. एक छोटासा व्हिडिओ इथं घेतलेला आहे संगीत खुर्चीचा, बघू शकता. तर सोनाली शेवट राहिली, म्हणजे सोनाली पहिल्याच वेळेस आऊट झाली. आणि बऱ्याच वेळा आम्ही संगीत खुर्चीचा खेळ खेळलो. तर मस्त होतं हे शाळेचं गेट टुगेदर, मला खूप आवडलं. आम्ही आधी सकाळी अकराला गेलो शाळेमध्ये, संध्याकाळी पाचलाच घरी आलो. म्हणजे ज्यावेळेस शाळेला कसं आपण अकराला जातो ना, त्यावेळेस सकाळी अकराला गेलो शाळेमध्ये आणि संध्याकाळी पाचला. खूप गप्पा गोष्टी मस्ती, प्रत्येकाने आपली ओळख सांगितली सरांना, कोण काय करतं ते सगळं सांगितलं सरांना, त्यामुळे खूप भारी वाटत होतं त्या दिवशी. आणि खूप दिवसापासून वाटायचं आपलं गेट टुगेदर असावं, गेट टुगेदर असावं, पण झालं ते गेट टुगेदर. मस्त वाटलं, खूप छान वाटलं मला हे गेट टुगेदर झाल्यानंतर. आनंदी आणि अगदी टेन्शन फ्री माझा दिवस गेला त्या दिवशीचा. मैत्रिणींना भेटले, सगळ्यांना भेटूनसुद्धा खूप छान वाटलं. आणि प्रत्येकामध्ये वेगवेगळा बदल झालेला आहे. तब्येतीसुद्धा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या झालेल्या आहेत. माझी तर खूपच जास्त झालेली आहे, कारण माझी गुडगुडीत आहे. गुडगुडीत घरचं बाळ असल्यामुळं मी पहिल्यापासूनच गुडगुडीत आहे. तर कसा वाटला माझा हा ब्लॉग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्या शाळेतली एक छोटीशी आठवण मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते. तर माझा ब्लॉग कसा वाटला ते आवर्जून सांगा आणि कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. तर चला आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. आमचे फोटोसुद्धा बघा अगदी सुंदर असे आलेले आहेत, खूप मस्त दिसत आहेत. पाठीमागं सगळा शाळेचा मुलांचा स्टाफ आहे, पुढं सगळ्या विद्यार्थिनी. काही जणांना जमलं नाही यायला, काही जणी आल्याच नव्हत्या, काही मुलं पण बाहेरगावी असल्यामुळे जमलं नाही. पण ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. चला एव्हरीवन, पुन्हा भेटू, बाय.